तर ही आपली मंडळी आहे, रोशन आहे सोबत, भावेश आहे सोबत. तर हा बघा शर्ट काढला म्हणजे भावेशान सिरियसली घेतला ना वाटता.
खूपच अरे
आईच्या गावात रोशनने काढलं कासव. वालय लागली म्हणता की शेंगटी, की शेंगटी म्हणतस.
हो, इथे वाले लागल्या. नाही वाले या.
होय. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दुपारचा 1 वाजून गेलाय आणि ना बऱ्याच दिवसानंतर मासे पकडायला आलो आपण. तर डोह उपसून मासे पकडायचा प्लॅन आहे. छोटीशी कोंड आहे आपल्याकडे, पण बघितली नाही किती पाणी आहे ते. तर आताशी बिझी होतो आपण शिमग्यामध्ये, तर अजून संपला नाही, पोचतो बाकी आहे आपला अजून. तर ही आपली मंडळी आहे, रोशन आहे सोबत, भावेश आहे सोबत. अरे बाबा, व्हाळात आलो की जंगलात आलो हे कळत नाही. तर आता ना व्हाळात खूप झाडं वाढली इकडे. इकडेच छोटी कोंड आहे एकदम. काय झाला भावेश?
मासा दिसत नाही ना.
मासे दिसत नाही, मासे दिसत नाही म्हणतात.
हा दोन तीन
ह्याच्यात मासे भावेश दिसतच नाही, ह्याच्यात वालय असतात मोठे मोठे.
तुका अननस हवाय की? हो बघ,
अननस पण धरलो इथं, हो बघा रानटी मोठं अननस झाडात मोठी आहेत.
आमच्याकडे मोठं अननसाची झाडं असतात. होय,
ही कोंड उपसायची आहे, छोटीशी कोंड आहे, पण मासेच दिसत नाहीत मित्रांनो. जे पण मासे भेटतील ना ते काय रोशन, जे पण मासे भेटतील भावेश काय वालय, जे पण मासे भेटतील ते वालय असतील किंवा शेंगटी असत.
ते पकडायचे.
मळी भेटणार नाही वाटता.
मळी.
भावेश ना येतच नव्हता, रोशनने मी कसा तरी रेडी करून घेऊन आलोय. काय सांगून रोशन की तू उपसू नको, मी आणि रोशन बघून घेऊ.
हा, तू उपसू नको, बसून राहू.
बाण घालून देतोय रे साधारण.
तर हा बघा शर्ट काढला म्हणजे भावेशान सिरियसली घेतला ना वाटता.
अरे नाही गरम
त्यामुळं आम्ही काय आता घाबरतच नाही.
ह्याच्यात पण असतात भावेश वालय, ह्याच्यात 3 भेटलेले
कशात
भाव्यान शर्ट काढला म्हणून आम्ही काय घाबरतच नाही आता.
ह्याच्यात.
नाही नाही, त्या गरम होता म्हणून.
आता वाटतं आमका बसूक लागणार आहे.
तर इथून गेल्या वर्षी आपण पाईप लावलेला, पण हे पाणी ना खूप कमी येते, त्याच्यामुळे ना राहू दे तिथेच बांध घालूया छोटासा.
पाईप नेताच आहे ना मग.
तिकडे बाहेर टाकायचो इथून सरळ. इकडे ना बांध घातलाय छोटासा एकदम, हा बघा, आणि त्याला लावलाय पाईप छोटा. आता त्या पाईपाने पाणी <laughs> जाईल का नाही माहीत नाही, आणि पाणी नाही गेलं तरी पण काय इश्यू नाही, कारण वरून जास्त पाणी येत नाही. तर अरे तुकाने माकाच उपसूचा आहे, वालं एकदा दिसोक लागले ना खळखळोक लागले की भावेशी येत मग लगेच, ते का मासं दिसोक लागतात.
दोन
पातका फेकू नको बाहेर.
पातका तरी बाहेर फेकू नको रोशन.
आटला पण या बघ.
मासे थोडेसे भेटले बस झाले. रोशनला 5, भावेशला 5,
10 मासावर.
10 मासे भेटले तरी बस आहेत. तर गेल्या वर्षी आपण हेच डौर उपसलं होतं ना, हीच कोंड उपसली ना छोटीशी, तर ह्याच्यामध्ये खूप मासे भेटले होते. वालय खूप असतात ह्याच्यामध्ये. आता यावर्षी आहेत का माहीत नाही, पण वालय खूप असतात, जवळजवळ 10-15 तरी वालय भेटतात ह्याच्यामध्ये. तर इकडे ना सावली आहे ही बघा, तर एकदम थंडगार आहे. हे झाड आहे बोंडकीन बोलतात आमच्याकडे याला. ह्याचं सायंटिफिक नाव मलाच माहिती नाही. तर ह्याला ना फणसासारखी फळं येतात, अननसासारखी. शाबास रोशन. येऊच नको तुम्ही, एकट्यानं उपसतोय.
उपस एकट्यानंच उपस, आम्ही मासं पकडूक येतो.
आटला अजून 10-15 मारले की आटली तुझी.
माका वाटतंय काल हितच येव खावा होता.
शिमग्याक लय भात खाल्लेलो, पोट कमी करूचा.
मी भात कमी खाल्लंय पण बॉडी पण म्हणून हटली रे.
डोक्यावर बघ भावेशाच्या. नाही आला,
नाही रे, तो पाणी मारताना रे येत होता, नंतर मग भिजले म्हणून ठेवून दिलंय.
गरज नाही रे, लगेच आटेल पाणी. पाणी जास्त नाही, फक्त मासे सापडायला पाहिजे. समोरचा दगड आहे ना, त्याच्यामध्ये वाले वगैरे असतात बऱ्याच. बघूया.
रोशन जरास आता बघते मासा दिसतात.
आत्ता ना एक नंबर पाणी यायला लागलं या पाईपाने बघा. म्हणजे तिकडे पाणी जेवढं वरून येतंय ना तेवढं इकडे येतंय. हे बघ, हा बघ भावेशाने किती पाण्याला फोर्स नाही. हा बघ, तर आपला पोस्ट झाला ना की हे दोघे घरी नसणार, भेटणार नाही, त्याच्यामुळे बोललो आजच उपसूया. माहिती बघ वाला एक बाहेर आली पटकन पहिलीच. दाखव हातात बघूया. ही बघा एक छोटी वाले भेटली आहे उपसायच्या अगोदरच.
हे भाव्याक दाखव आधी, भाव्याक दाखव. जोश येऊन तर
हां थांब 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 भावेश, वालय आपल्याकडे, वालय भावेश, उपस तू.
नरियाक पकडू.
तर इकडे ना बघूया खरोखर मासे आहेत की नाही ते.
बोलतो दगड.
आणि इथे उंबर आहे ना वरती, तर उंबराची फळं पडली सगळी. गोल दगड आहे तो खांद्यावर घेतला ना रोशन. काय आहे?
शेंगटी
शेंगटी म्हणता एक, बघूया आता शेंगटी. हा शेंगटी
ती पळताय बघ.
हाव ते खै जाणार तो पळवून. आपल्या वालईची तलाश आहे, भेटत काय शेंगटी आहे, त्यात खपटात असला तर काय करायचा, पोकळत नाही राहिला यावर्षी, भरला सगळा आहे तो दगड इतक्या वर तिकडं हे तिकडं तिकडं
कुर्ली
पकड पकड, खेकडा आहे खेकडा रोशन, मोठा आहे की बघ आता इथे खपटाचं काय आहे, काय काय नाही हा रोशन, काय नाही. हे बघ ह्या दगडात पोकळ आहे का दगड, वाले आहे की काय आहे, काय आहे शेंगटी.
वालय
हा एक वाले भेटली बाबा, रोशन काढला नाही बघा अजून एक
कासाव
कास दाखव काढून.
पकडू का?
आईच्या गावात रोशनने काढलं कासव. <laughs> सोडून दे त्याला, जाऊ दे, तिथं ठेव, तिथं ठेव, तिथं. छोटा रे ह्याचा आहे ता खरभरीत नदीत असतं ना ते आहे.
वालय हाय वाटतं.
वाले हा म्हणता अजून वाटता म्हणजे हा इकडे गेले, उलटे गेले मासे.
इकडे होत रे
वालय कासवा बिसवा सगळी दगडीत भरली आहेत. काय काढलं?
वालय.
वाले काढला ना अजून एक रोशनान. हा ही मोठी आहे साधारण. आणि कासवाचा ना स्मेल यायला लागला, तर ह्या कासवाला ना खूप बेकार स्मेल येतो. हा हा काय इथं ठेवला. हा बघ अजून एक काढला ना, ह्याच्यात टाक बघूया.
किती आहेत रोशन?
हे बघ दोन वाले काढला ना अजून. हे बघ अजून एक काढला ना, एक वरती लपले होते.
ही शेंगटी आहे.
टाक ह्याच्यात टाक भावेश.
टाक.
संपले संपले काय रोशन?
नाही
मग नाही संपले म्हणता अजून. मग
हात मेला वरती जाईल तेव्हा.
वरच्या कपटात घुसले मित्रांनो मासे, संपलेच ते आता.
नाही धडपडताय वरती.
हत अजून फडफडताय थडफडताय म्हणता वरती. भावेश वाकून इकडं बघितलंस,
ही बाई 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 इकडं.
खय तिकडं आली.
ये का झाली बघ.
मोठी आहे की बारकी आहे? हां चांगली आहे चांगली आहे, शाबास. वाले भेटले 1 2 3 4 5 वाले भेटले. तरी बोले वालय नाही कसे याच्यात, तरी दगड भरले ना त्याच्यामुळे नाही थांबले मासे जास्त. हा काय रोशन वालय कमी नाही, माती काढता वाव नाही या त्याच्यात ना.
जाऊ राव जागा ना रे.
<laughs>
धोंडा की काय या पूर्वीच पूर्वीच वाटा
नाही हल्लो दगड.
इथं मला हा लागलेला आहे ना हो दगड.
अरे हो पूर्वीच बसवलेलो दगड. आलो आलो.
बेडू का बेडू का वाले पण आहे बघ. ती बाई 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 अजून परत रोशन, अजून परत.
हा
वालय हा म्हणताय दगडात. हा यप.
काय साकाटली की काय नाही रोशन, ही वाले हातानच काढ.
<laughs>
ह्याची लायकी नाही हा परतूची. इथं जा बघ.
छ्या फडफडता वावत नाही जोरात फडफडता, लयच मोठा वाटता जनावर.
ह्या रोशन आवरत नाही हा.
आवारलाच नाही. छ्या काढला न रोशनान.
हा टाक तिथं हातावर
दाखव
मार.
वाल.
ते कधी टाक जा याक याक भेटता तसं टाकीत घे ना, उगीत ते नंतर शोधू धुकट निघत. एक एक
ही जो वालय आली दगडात ना बाहेर आहे.
आव नव्हतो मासो होतो आरामात परत. हे बघ हे बघ हे फक्त.
रोशन वाव नाही, रोशन वाव नाही.
हा घे तुझा चिंगूळ.
हा टाक या सगळा टाक ह्याच्यात, मारसो मरणाचो होतो सगळं भेटत. धुवून फक्त परत एकदा अजून एकदा चिक्कार मासो होतो. बघितलं नाही तसं मी मासो या कोण का. समाजला आहे ती ताकद लावायची. हा अजून एकदा परत.
ताकद रिटर्न येता याची.
अरे तू एवढी बॉडी बनवलंस ती मेल्या फुकटच जा मग बिन कामाची. ह्या बघ ह्या असा आलता, ह्या बघ असा ढोपरान, ह्या बघ ह्या असा झाला.
हा परत नाही.
ह्यो बघ ह्या तो ह्यो असं ह्यो एक किलो धरलं, ह्यो बघ ह्यो असं एक किलो धरलं, हळूहळू न्यायची. तू मेल्या दाचक्यावर नाही तर टाकतं झोकाय पण. बॉडी कोणची भारी आहे, तुझी की माझी?
बघितलंच? दाखव भावेश पॅक. आणि ह्यो उगाच तरी जो पॅक घेऊन फिरता, ह्यो जो रावणासारखो ताणून.
हो म्हणता बॉडी बनवली, बॉडी बनवले का कामाची नाही, फुकटा बॉडी.
हा टेक्निक नाही त्याच्याकडे, टेक्निक नाही.
भात का भात, भाताची पावर आहे ना
भात का भात, भाताची पावर असताना ती नसता चपाती बिपाती होय ना.
ती चपातीत नाही.
त्या रोशनाचा जीव काढला न उगाच तरी दोन दगड पलटून मासेच नाहीत काही. तर इकडे ना कोंड उपसून झाली आपली आणि रोशन मासे काढतोय बाहेर दगडावरती. या दोघांना मी सांगून आणलोय वालय भेटती वाव नाही वालय भेटतील, तर इकडे वाव नाही वालय भेटल्यात. ह्या बघा तरी मस्त भेटले मासे बघा. म्हणजे 1 2 3 4 5 6 वालय भेटले. मी काय तुम्हाला सांगितलं वालय भेटतात त्याच्यात, 5-6 वालय भेटले बस झाले. आणि किती भेटणार रे बाकीचे मासे?
अरे फक्त वालाय आता काय फक्त
बाकीचे बाकीचे मासे तर दिसतच नव्हते,
दिसलेले ते सगळे भेटले.
दिसलेले सगळे पकडले रोशनने. आणि रोशनच्या खांद्यावर बघताय ही सगळी होळी आहे ही बघा.
होळी होळी
आता बरं झालं तर पूर्ण सालं गेलेली दोन्ही खांद्याची. काय होळी एक खांद मारला नव्हतो, ऐकलोच नाही ना भावेश. तर एकाच्या वाटणीचे मासे पकडलेत ना आपण चांगले.
अरे मजबूतच हवा.
बघा ह्या दोन वाल्याही जरा मोठ्या भेटल्या. ती बघ एक, ती तिसरी वाली पण मोठी आहे साधारण. हा ती एक, ही बघा ही एक
नादच
ही तर रेकॉर्ड तोडले यांचा.
आहे. हा तर ह्या
ही पण ही लय मोठी भेटली एक. किती 5 झाले ना, 7 भेटले.
ही एक साधारण चांगली आहे बघ.
7 वाले भेटल्या, 7 ना 6.
हा 7.
सहा वाले.
6
तर 6 वाले भेटल्या. अरे एका दगडात 6च वाले भेटतात रे.
2.
तर हे बघा इकडून पाणी यायला लागले आणि पाणी भरले बघा, तर पूर्ण भरून जाईल पाणी. तर हे बघा हे मंडळी पिशवी पिशवी घेऊन चालले आता. तर मासे तर वावत नाही पकडले, बघितलात तुम्ही. तर आता काय करूया माहिती आहे, येता येता खालती ना मासे बघितले होते, खूप खवळे आहेत त्याच्यात बरेच, पाणी खूप आटलंय. तर तिकडे ना कांडाळीने मासे भेटतील भारी. तर आता ह्या दोघांना ना मी घरी पाठवतो, कांडाळ घेऊन येऊ देत.
तिकडचे फोटो
तर कांडाळ घेऊन आले ना की त्याच्यातले मासे पकडूया. तर ह्याच्यामध्ये ना बरेच खवळे फिरतायत, मासे खूप आहेत त्याच्यात, पण बहुतेक ना खवळेच आहेत. आणि ह्याच्यामध्ये मोठे मासे पण असतात, पण नाही कुठे दिसत आहेत. आणि पाणी ना खूप आटलं इकडचं. तर वरती पाणी ना आपण मगाशी गेलो ना तिकडे पाणी आटत नाही, पूर्ण आटतच नाही पाणी, असं कंटिन्यू व्हायला त्या. तर इकडे पाणी पूर्ण आटून जातं. हे अजून 4-5 दिवसांनी पूर्ण पाणी आटून जाईल, काहीच राहणार नाही याच्यामध्ये. तर हे सगळे मासे ना मरूनच जातील. आणि एक नंबर हवा सुटली, संध्याकाळची ना हवा सुटते आताशी. आणि आता ना सावलीत बसूया. ह्यांना यायला ना नाही म्हटलं तरी अर्धा पाऊण तास लागेल. गाडी घेऊन आलो म्हणून घरी जायला झालं लगेचच. फक्त कांडाळ भेटली पाहिजे, आणि कांडाळ भेटली ना तर थोडे तरी मासे भेटतीलच भेटतील, एक नंबर असे. इकडे बघताय खेकडा बघा केवढा सापडलाय ह्या दगडाखाली, आणि फिमेल आहे. अजून अंडी वगैरे नाही घातली, म्हणजे अंडी उशिरा घालतात मला वाटतं बऱ्याच, म्हणजे मेच्या नंतर घालत असतील, एंडिंगला मेच्या. तर कसं माहिती आहे, जिकडे जिकडे पाणी आटलं आहे ना तिथे दगडातून खेकडे लवकर सापडतात, म्हणजे खोल बिळं नसतात. हे बघा इथे आता बीळ होतं खेकड्याचं, तर लगेच खेकडा सापडला चांगल्या साईजचा. तो बघा पळाला लगेच. गाडीचा आवाज आला, लवकर आले वाटतं, लवकर आले पण आपली वस्तू आणली काय माहीत नाही.
ये सापडली का वस्तू? सापडली ना, हा मग काय टेन्शन नाही. आणली कांडा आणली. आत्ता काय खवळेच पकडून टाकूया.
लागलो
तर भावेश ना कोंड उपसायच्या मूडमध्येच नव्हता इथे मासे बघितल्यापासून.
काय टाक आडवी टाकूया.
तर इथे अशी टाकून दे आडवी इथून, हे बाई इकडे हा दे नाही तशीच नाही आडवी टाकत.
थांब तिकडं आधी काढतोय.
हां इथे दगड ठेवूया जरा, थांबा दगड ठेवूया कांडाईवर. हां तर पिटावून पिटावून धरू रे, टेन्शन नाही आहे. हां
बुडली ना,
बुडताय, एकच पकड, तशीच घे तिकडं, तशीच तिकडे घे आणि अशी टाक परत.
बुडली ना.
आता फक्त पिटावळूचे आहेत खवळे आपल्या, मोठे मोठे पकडूचे आहेत. हा भावेशाच्या वाट्याचे तरी खवळे पकडूया.
तीन लागलेच आहेत.
3 लागलेच आहेत. तो बघ एक चौथा लागला, लागले ते लगेच सोडून घे रोशन,
तो बाई थांब, तो आधी टाकून घेऊन तर
बघित राहू नको. तर इकडे ना मासे लागले पण पटकन खवळे 2-3 सुटले वाटतं. हे बघा, हा एक आहे, हा एक आहे,
कुठून तो
हा एक आहे, 3 आहे तिथे, हा एक आहे, हा बघा चौथा,
हा एक आहे, पाचवा,
हा पाचवा. हवेश 5 लागले मासे, काय सांगतस?
तो बघ एक सहावा.
सहावं लागलो. हो बघ मोठो नाही भेटलो पण अजून मोठो तिकडे भिताडात लपलो. खवळा दिसायला भारी दिसतो ना चकचकीत. तर आपल्या काय मासं पकडूच आहेत, आपण थोडीच खातो काय भावेश?
होय
आपल्या काय चकचकीत चांगले मासे दिसले बस. दाखव हातात, हे 3 आहेत. रोशन काढतोय.
20 तरी लागू देत.
वालय लागली म्हणता की शेंगटी, की शेंगटी म्हणतस?
हो इथं वाले लागल्या नाही वाले या.
होय
आणि इथं खर्ची लागली.
खंय वालय लागली दाखव आधी माका बघूया.
ही बघ ताळा हा बघ बारीक ते बघ ती बघ ती
मोठी आहे की बारीक आहे? वालय म्हणता किती लागले हे, जो वालय लागले ही बघा केवढी. हो जो पीस 5 किलो जो, ही खर्ची पण लागली. एक मासा भेटला मोठा. भावेश समाधान झाला असत थोडासा भावेशाचा.
हयसोच ना भाव्या तुका लागू तो
अजूनच 2-4 मोठं दाखव भावेश बघूया साईज.
गॅम्प खुश हुआ, गॅम्प खुश हुआ.
<laughs> ही साईज ना लागत नाही कांडाईला. भेटलो यांना घालवला.
भेटलो ना ते मेहनत फुकट घालवशील.
<laughs> अजून एक लागला, हो मोठो आहे त्याच्यापेक्षा.
बाकी कांदा दे ना हलवला.
अजून रोशन राबतो सोच.
हात दिसतात खदूळ पाणी या.
घे.
हा काय पीस कसला भेटला.
पकडलेलं
एवढीच भारी मजा आली होती रे पकडू.
कलर बघा, कलर बघा. अजून होते पण ते दगडात गेले वाटतं, पोकळ्या दगड होय रोशन.
दगड पोकळच आहे पूर्ण.
दगडात मासे असतील भारी.
रात्री बाहेर आलं असतं.
बघा पटकन एवढे खवळे भेटले. किती भेटले?
15.
15.
त्यात ही साईज चांगली आहे सगळ्यात. ही बघ, ही एक, ही खतरनाक.
हा ग.
आणि हो एक 20 मासं भेटलं परफेक्ट.
हो एक भेटलो 20. हो राहू दे, सोड, जाऊ दे, काढूनच दाखवतो म्हणता.
थांब रे, काढूनच आता दाखवतो.
इगोच हर्ट हो गया अभी. ही बघा,
भावा घेतो की
का
हे बघ.
नाही सोडून दे.
दाखव एवढं. इथं पण आहे तेवढी दाखवते.
सोडून दे. असले 2-4 सोडले आतापर्यंत, जमा झाले. भाई हवेत की कुर्ले पासा भेटली लगेच, असे 5-6 7-7 भेटतील.
ही बघ, ही बघ, ही बघ इथं.
भावेशने पण बघितली इकडे कुर्ली. ही बघा
अरे इसको तो लेंगा हीच नहीं है रे.
पूर्ण घाबरव तिकडपर्यंत.
फिर हा बघ.
हाय ना, चिंगुळच काढला ना रापून ये ना.
शाबास शाबास रोशन, असती तिकडे अजून अजून राप टायगर बेची टायगर.
हा बघा चिंगुळच काढला ना मोठा रापून.
एक नंबर सोन्यासारखं काम करतस तू.
रापून पकड मासं, रापून रोशन.
मोडना हवी होती रे. हे ग मला दगड एवढीच पोकळ आहे इथं, बाकी दगडच नाही पोकळ.
मग आसपास गेलंस ते मासं होय ना भावे? हा इथे राप,
म्हणजे ते सगळे भोवार रापून टाक.
सगळे दगड रापून टाक.
भीती बघ आता मासं सगळं.
नाही घाबरलं तेवढं तीनच होतं की भावेश.
हो बघ, हो बघ, हो भियालो बघितलंस?
हो बघ
हो बघ भियालो. भिनार रोशन भिनार.
जरा थोडं कष्ट घे जास्त.
भियाला तर खाली तळा कधी बघ.
हा
तो खवलो होतो का नका, पण तळा पण कोणतरी होता.
तोच तो हा इकडे खवळा लागलाय अजून एक मोठावाला.
हाय ते इथे खाली आता जवळ
नाही इथं कोण पाते राय.
चला ते का.
ह्याचे टाकून पिसा काढून सगळे.
अरे पळत होतो ना, मग काय करते?
शाबास.
इकडे बघते हा बघा कसला खेकडा भेटलाय मोठा.
नर आहे
हाय टाक.
हा बघा, हा भावेश म्हणतो टाक, सोडू नको ह्याला, टाक, डेंगा खायला होईल.
हायता ना हायता डेंगा चांगलं.
मजबूत खेकडा भेटला. उन्हाळ्यात एवढा खेकडा भेटलाय.
डेंगो बघ.
हा सोड जरा इथं, इथं धरून ते.
ह्या व्हाळे रे, म्हणजे ह्या आहे व्हाळीतला पट्ट्यावाला नाही हा, हळदवा नाही हा.
सोड. हा बघा कसला खेकडा, उन्हाळ्यात एवढा खेकडा भेटलाय, बिग साईज. तर आपण सोडून दिले मगाशी 3-4 खेकडे तरी.
पण ह्याला
तर फायनली ह्याच्यातले पण मासे पकडून झालेत. दिसत होते ना जेवढे जेवढे खवळे ते बहुतेक पकडले. भावेश आता समाधान म्हणाला.
मग आता टेन्शन, आता तुम्ही उद्या यावा आणि धरा, काहीही करा.
<laughs> तर हे बघा आत्ता आपण माशाला आलो होतो असं वाटायला लागलंय. तर सगळे खवळेच दिसत आहेत. हे बघा चकचकीत झोम हावरा.
उद्या यावा तुम्ही, नेतं काय तर घेऊन जावा.
ए काय ते डंकी लावून उपसा.
तर मस्त वालई पण आहेत, खवळे पण आहेत, मळी पण आहेत. तर मित्रांनो फायनली मासे पकडून झालेत आणि दुपार नंतर आपण जेवून मासे पकडायला आलो होतो. आणि ती कोंड उपसायची होती, किती दिवस बोलत होतो ते कोंड उपसूया कोंड उपसूया, वालय भेटतात त्याच्यात. पण कोंड उपसून तर झाली, पण वाले काय जास्त भेटले नाही म्हणण्यासारखे. तरी पण मजा आली. रोशनने रापून मासे पकडले, कांडाईने मासे पकडले, डोह उपसून मासे पकडले, म्हणजे सगळ्या पद्धतीचे मासे आजच पकडून टाकले. तर वाजले जास्त नाहीत, 4:15 झालेत आणि माशा फिरतायत इकडे तिकडे बऱ्याच. तर घरी जाऊया पटापट. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.